बालमित्रांसाठीचा किलबिल हा कार्यक्रम आता आपण ऐकणार आहोत. ह्या कार्यक्रमाचे निवेदन केले आहे साक्षी सहस्त्रबुद्धे यांनी, तांत्रिक सहाय्य दिले आहे पांडुरंग टिकार यांनी, तर सादर करते आहेत सूरज गोळे. सर्व बालश्रोत्यांना नमस्कार. किलबिल या कार्यक्रमात मी सौ साक्षी संदीप सहस्त्रबुद्धे आपणा सर्वांचे स्वागत करते. देशाचे उज्ज्वल भविष्य हे युवा पिढीच्या हातात असतं, तर वातावरण प्रसन्न आणि उत्साही ठेवणं हे बालमंडळींच्या हाती असतं. अवतीभोवती बच्चे कंपनी असली की वेळ आनंदात जातो. एखाद्या बालकाला घडवणे हे त्याच्या पालकांच्या आणि शिक्षकांच्या हाती असतं, बरोबर ना? व्यक्तिमत्व घडवणे, बुद्धिमत्ता वाढवणे या ब्रीदवाक्याला अनुसरून बाल शिवाजी शाळेत वेगवेगळे उपक्रम, कार्यक्रम, स्पर्धा आयोजित केल्या जातात. आज बाल शिवाजी शाळेचे बालकलाकार आपल्यासमोर कला आविष्कार हा आनंददायी कार्यक्रम सादर करणार आहेत. कार्यारंभी आपण श्री गणेशाचे पूजन करतो. गणपती ही सकल विद्येची देवता आहे, तेव्हा कार्यक्रमाची सुरुवात गणेशाष्टकम या स्तोत्राने करूया. सादर करतील वर्ग 4ची कुमारी ज्ञानदा योगेश्वर देशपांडे आणि कुमारी भार्गवी जयंत कुलकर्णी. बरं का श्रोत्यांनो, ज्ञानदा आणि भार्गवी यांनी आतापर्यंत अनेक श्लोक पठण स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे आणि यशही मिळवले आहे. यासाठी तिला सौ किरण पाटील या शिक्षिकेचे मार्गदर्शन लाभले आहे.
श्री गणेशाष्टकं. श्री गणेशाय नमः. सर्वे ऊचुः यतोऽनन्तशक्तेरनन्ताश्च जीवा यतो निर्गुणाद प्रमेया गुणास्ते यतो भाति सर्वं त्रिधा भेदभिन्नं सदा तं गणेशं नमामो भजामः. यतश्चाविरासो जगत्सर्वमेतत् तथाब्जासनो विश्वगो विश्वगोप्ता तथेन्द्रादयो देवसङ्घा मनुष्याः सदा तं गणेशं नमामो भजामः. यतो वह्निभानु भवो भूर्जलं च यतः सागराश्चन्द्रमासौ चन्द्रमा व्योमवायुं यतः स्थावरा जङ्गमा वृक्षसङ्घा सदा तं गणेशं नमामो भजामः. यतो दानवः किन्नरायक्षसङ्घा यतश्चारणा वारणाः श्वापदाश्च यतः पक्षिकीटा यतो विरुधश्च सदा तं गणेशं नमामो भजामः. यतो बुद्धिरज्ञाननाशो मुमुक्षोर्यतः सम्पदो भक्तिसन्तोषिका स्युः यतो विघ्ननाशो यतः कार्यसिद्धि सदा तं गणेशं नमामो भजामः. यतः पुत्रसम्पद्यतो वाञ्छितार्थो यतो भक्तिविघ्नास्तथानेकरूपाः यतः शोकमोहौ यतः काम एव सदा तं गणेशं नमामो भजामः. यतोऽनन्तशक्तिः सशेषो बभूव धराधारणेनेकरूपे च शक्तः यतोऽनेकधा स्वर्गलोका हि नाना सदा तं गणेशं नमामो भजामः. यतो वेदवाचो तिकुण्ठा मनोभिः सदा नेति नेतीति यत्ता गृह्णन्ति परब्रह्मरूपं चिदानन्दभूतं सदा तं गणेशं नमामो भजामः. इति श्रीगणेशपुराणे गणेशाष्टकं सम्पूर्णम्.
श्रोते हो, स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नुसते नाव जरी उच्चारले तरी संपूर्ण शरीरात उत्साह, चैतन्य संचारते. शरीरातील कणाकणात स्फुरण चढते. स्वराज्य स्थापनेसाठी झटलेल्या मावळ्यांचे स्मरण करून देणारे भाषण आपल्यासमोर सादर करेल वर्ग 6चा विद्यार्थी श्लोक अनिल लव्हाळे. शिवजयंती निमित्त आयोजित आंतरशालेय भाषण स्पर्धेत तसे पोवाडा स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका आहेत सौ ज्योती कोकाटे टीचर.
स्वराज्याच्या प्रेरणा देणाऱ्या मासाहेब जिजाऊ व आपल्या घोड्यांच्या टापांनी महाराष्ट्र भूला पुनीत करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी नमन करतो. बंदुकीच्या टोकावर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केले, तलवारीच्या धाकावर अनेक वर्ष मुघलांनी राज्य केले. केवळ 50 वर्ष आयुष्य लाभलेला माझा राजा आजही प्रत्येकाच्या मनावर राज्य करीत आहे, ते केवळ फक्त महाराजांच्या स्वराज्य सुराज्य आदर्श नीतींमुळे. छत्रपती शिवाजी महाराज अवघ्या 16 वर्षाचे असताना आपले सवंगड एकत्र करत रायरेश्वराच्या शिवमंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली व तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्यात तोरण बांधले. त्यावेळी त्यांची खरी ताकद होती फक्त त्यांचे शूरवीर पराक्रमी मावळे व त्यांचेच प्रेरणास्थान होते छत्रपती शिवाजी महाराज. हिरोजी इंदलकर याने रायगड किल्ला बांधला. त्या किल्ल्यावर जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सुरू असेल त्यावेळी महाराजांना सिंहासनाकडे जाताना नक्कीच आठवला असेल सिंहासारखा तानाजी, ज्याने आपला संसार सोडून आधी लग्न कोणाचं मग माझ्या रायबाचं असे म्हणत तो कोणाच्या मोहिमेवर गेला व त्याने उदयभानाचा वध केला, कोंढाणा किल्ला जिंकला, पण त्यांना वीर मरण आले. त्यावेळी महाराजांनी म्हटले, गड आला पण माझा सिंह गेला. शिवाजी महाराज कधी विसरले नसतील प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाची भेट. महाराजांचा गुप्तहेर बहिर्जी नाईक याने महाराजांना आधीच सांगून दिले होते की अफजल खान आपल्यासोबत दगा करणार आहे. त्यावेळी महाराजांनी जीवा महल व सिद्धी इब्राहिम या दोघांना सोबत घेऊन गेले. महाराजांनी फार चतुराईने खानाचा वध केला. तितक्यात खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा याने महाराजांना वार केला. तितक्यात जीवाने त्याचा हवेतल्या हवेत छाटून टाकला. शिवाजी महाराजांचे प्राण वाचले. आणि म्हणूनच तर म्हटलं जाते, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराज कधी विसरले नसतील 16 जुलै 1660ची काळरात्र, ज्यावेळी महाराज पन्हाळगडाच्या वेळेतून बाहेर पडले. महाराजांच्या मागावर मसूद होता. बाजींनी मसूदच्या सैन्याला घोडखिंडीची योजना आखली व महाराजांना विशालगड रवाना केले. बाजी दोन्ही हातात तलवार घेत मसूदच्या सैन्यावर पडले. घनघोर लढाई. बाजींनी शेकडो अंगावर झेलले. बाजींच्या व मावळ्यांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली व आजही ती पावनखिंड म्हणून ओळखल्या जाते. अशा शूर वीर पराक्रमी मावळ्यांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम लक्षात घेऊन कवी प्रदीप आपल्या महाराष्ट्र भूमीचे वर्णन करताना लिहितात, देखो मुल्क मराठों का है, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को उसने तलवारों पे तोला था, और हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर महादेव की बच्चा बच्चा बोला था, अरे शेर शिवाजी ने, अरे शेर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की, ये धरती है बलिदान की. ज्याप्रमाणे महाराजांचे शिलेदार महाराजांसोबत प्रामाणिक होते, त्याप्रमाणे महाराजही तितकेच निस्वार्थी होते. महाराजांकडे 365 किल्ल्यांपेक्षा अधिक किल्ले होते, पण त्या किल्ल्याचा एकही सातबारा माझ्या राजाच्या नावाने नाही. सर्व काही फक्त या रयतेसाठी आणि या स्वराज्यासाठीच. ज्याप्रमाणे रायगडावर शिव मंदिर होते, त्याप्रमाणे मस्जिद देखील होती. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारा पहिला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जो स्त्रियांवर अत्याचार करेल त्याला कठोर शिक्षा होत होती. राजा तुम्ही पुन्हा जन्माला या असं म्हणत बसल्यापेक्षा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे मावळे आहोत. कारण आम्ही कुणाचे मावळे? आम्ही शिवरायांचे मावळे. पण जिजाऊ पाजते धमन्यातल्या रक्तामधून अजूनही तुतारी वाजते, अजूनही तुतारी वाजते. जिंको पुन्हा दाही दिशा, ऐसे आम्ही नेते असू, जेथे असू तेथे वसू, आम्ही सदा विजेते असू, आम्ही सदा विजेते असू.
माझे नाव अद्वैत प्रवीण गायकवाड, वर्ग पाचवीचा विद्यार्थी, बाल शिवाजी प्राथमिक शाळा. आज मी तुमच्यासमोर एक शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी खाना हा हे, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अन अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता, म्हणून म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ हा हा हा. कान हाक मारितो हसरी, कान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरहा जिरा रजी जी जी जिरहा जिरा रजी जी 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 जी. पण शिवाजी महाराज पण काही कमी नव्हते ना. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी, जिरहा जिरा रजी जी जी जिरहा जिरा रजी जी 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 जी. राजानं खानाला आलिंगन दिले आणि दगा केला. कान दाभिमान मानाला, कान दाभिमान मानाला, कटरीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, चिलखत वताय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, दडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णीचा घाट, लाविली गुलामीची ही वाट, पावन केला कृष्णीचा घाट, लाविली गुलामीची ही वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी.
श्रोत्यांनो, कोणतीही स्त्री म्हटले की डोळ्यासमोर उभी राहतात ती तिची विविध रूपं. प्रेमळ, सात्विक, स्थितप्रज्ञ, राज्यशासन, दूरदृष्टी, तत्परता, कणखरता असे एक न अनेक गुण अंगी बाणणारी शिवभक्त स्त्री अहिल्याबाई होळकर यांचे 2025 हे वर्ष जन्म त्रिशताब्दी वर्ष म्हणून साजरे करण्यात येत आहे. अल्लड परंतु धीट अहिल्या होळकरांच्या घरची सून कशी झाली हे एका छोट्याशा प्रसंगातून सादर करतील वर्ग 5चे विद्यार्थी. पेशव्यांच्या भूमिकेत आहे अद्वैत गायकवाड, सरदार मल्हाररावांच्या भूमिकेत आहे भार्गव शिवाजी देशमुख, माणकोजीच्या भूमिकेत आहे इरा आशिष बक्षी, अहिल्याच्या भूमिकेत आहे शाल्मली विवेक देशपांडे. सूत्रसंचालन करेल गिरिजा प्रसाद रानडे. लेखन व मार्गदर्शन केले आहे साक्षी सहस्त्रबुद्धे यांनी.
औरंगाबादजवळ बीडमधील चोंडी या गावाजवळ पेशव्यांचा तळ पडलेला होता. तेव्हा फिरत फिरत आजूबाजूचा प्रदेश नजरेखालून घालावा म्हणून घोड्यावरून रपेट मारण्यासाठी श्रीमंत पेशवे व सरदार मल्हारराव होळकर हे दोघे निघाले. भर दुपारचे रणरणते ऊन, तहानेने व्याकुळ झालेले, जवळपास कोठे पाणवठा आहे का या शोधात ते निघाले. इतक्यात त्यांना मागून घोड्याच्या टापांचा आवाज ऐकू आला. एक मुलगी धिटाईने त्या दोघांकडे नजर रोखून बघत होती.
बाळ, पाणी आहे का जवळपास?
पाणी आहे की, या माझ्या मागोमाग.
ही चुणचुणीत मुलगी जाता जाता पाहुण्यांची चौकशी करीत होती.
पाहुणे कुठच्या गावचे? फौजेतील मातब्बर दिसता.
आम्ही इथले नाही, फौजेतील मातब्बर तर मुळीच नाही. आम्ही व्यापारी आहोत.
<laughs> साफ खोट, तुम्ही व्यापारी नाही.
कशावरून?
व्यापारी घोड्यांवर पोक काढून बसतात आणि गाव सोडून असे आडरानात रपेट करत नाही काही.
मुलीचा चाणाक्षपणा त्यांच्या लक्षात यायला वेळ लागला नाही.
मुली, तुझे नाव काय? कोणाची मुलगी?
माझं नाव अहिल्या. माझे वडील माणकोजी शिंदे, चोंढ्याचे पाटील आहेत ते.
माणकोजी शिंदे यांना बोलावणे धाडण्यात आले.
मुजरा श्रीमंत.
माणकोजी शिंदे, तुमची लेक भेटली. पोरवय वळण चांगलं आहे, पण योग्य वेळी शिक्षा द्यायला हवी.
माफी श्रीमंत, काही चुकी झाली का?
तुमची मुलगी आम्हाला पसंत आहे. आम्ही तिला सून म्हणून स्वीकारत आहोत. मोठी चुणचुणीत आणि हुशार धीट पोर आहे.
माणकोजींच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. अहिल्येचा धीटपणा, विनयशीलपणा, आगंतुकाचे स्वागत करण्याची पद्धत पाहून महाराजांनी आपले सुपुत्र खंडेराव होळकर यांच्यासाठी पसंत केले. शिंद्यांची अहिल्या अहिल्याबाई होळकर झाली. पुढे पुण्यश्लोक, राजमाता, धर्मरक्षक म्हणून त्यांनी राष्ट्रकार्यासाठी आपले जीवन वेचले. त्यांना माझा शतशः नमन.
आपल्या भारत देशाचे नाव संपूर्ण विश्वात गाजत आहे. भारताने प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. आपल्या या भारत देशाचे गुणगान समूह गीतातून सादर करतील वर्ग 6 व 7चे विद्यार्थी. सहभागी विद्यार्थी आहेत प्रचिती उज्ज्वल चोरे, पार्थ अनंत मसणे, कल्याणी राम पांडे, पयोष्णी प्रसन्न देशपांडे, जीविका संतोष रामटेके, अर्णव रवींद्र भांबेरे, श्रीयश विनायक पाठक, तृष्णा प्रवीण कानकिरड, शरण्या संग्राम खानजोडे. मार्गदर्शन व संवादिनीची साथ दिली आहे सौ सरोज जोशी यांनी. तबल्याची संगत केली आहे सोहम मंदार देशपांडे याने. साईड रिदम प्रशांत कोरान्ने.
दिशा दिशातून घुमतो वारा, गाई एकच गाणे. दिशा दिशातून घुमतो वारा, गाई एकच गाणे. मना मनातून उसळून येती भारत भूचे तराणे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. गरे गरे साधप, गरे गरे साधप, गरे गरे साध सागरे. गरे गरे साधप, गरे गरे साधप, गरे गरे साध गरे सा. चंद्रावरती झेप घेऊनी कवेत गेले अंबर. आकाशाच्या पटलावरती भारत शोभे सुंदर. चंद्रावरती झेप घेऊनी कवेत केले अंबर. आकाशाच्या पटलावरती भारत शोभे सुंदर. जगात अमुचा गाजा बाजा मिरवू अभिमानाने. मना मनातून उसळून येती भारत भूचे तराणे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. पद सारे साधप, पद सारे साधप, पद सारे गरे सागरे. पद सारे साधप, पद सारे साधप, पद सारे गरे सारे सा. हिमालयाच्या शिखरावरती रंग तिरंग्याचे आ सागरासही मिठीत घेईल चक्र अशोकाचे. मानवतेचा धर्म आमुचा जपतो प्राणपणाने. मना मनातून उसळून येती भारत भूचे तराणे. वंदे मातरम, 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 वंदे मातरम.
श्रोते मंडळी, आपल्या सगळ्यांनाच गोष्ट ऐकायला खूप आवडतं, हो ना? मग आज आपण अशीच एक छानशी गोष्ट ऐकणार आहोत. कुमारी वरदा विक्रांत कुलकर्णी, वर्ग 6ची विद्यार्थिनी, आपल्यासमोर मित्रा अँड थ्री ठग्स ही गोष्ट सांगणार आहे. आणि बरं का, वरदाला यासाठी अनुक्रमे तालुका तसेच जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आहे. मार्गदर्शन केले आहे सौ शीतल थोडगे टीचर यांनी.
A very good morning to all of you. I am going to narrate the story of Mitra and Three Thugs. Long, long ago, there lived a man in a small village. His name was Mitra Sharma. Once, his father told him to sacrifice a goat according to some ancient rites. Mitra visited the cattle fair and bought a healthy and fat goat. He slung the goat over his shoulders and headed back to home. There were also three thugs roaming in the fair with the sole intention of cheating the shopkeepers and customers there. When they saw Mitra returning to his home with the goat, they decided to get the goat. The goat will make a delicious meal for all of us. Let's somehow get it. The three thugs discussed the matter amongst themselves and separated from each other. They took hiding positions at three different places on Mitra's path. As soon as Mitra reached a lonely spot, one of the thugs came out and said to Mitra in a surprised tone, "Sir, why are you carrying a dog on your shoulders?" Mitra was shocked. "Can't you see? It's not a dog, but a goat." Hearing these words, first thug went away. Mitra hardly covered a distance of 100 yards and another thug came out. He said to Mitra, "Sir, why are you carrying a dead calf on your shoulders? You seem to be a wise person."
What? Mitra shouted back. How can you mistaken a living goat for a dead calf? Hearing these words, second thug went away. Mitra walked further. But again he had covered a little distance and the third thug came out. He said to Mitra laughingly, "Sir, why are you carrying a donkey on your shoulders? It makes you a laughing stock. Ha ha ha." Now, Mitra was highly worried. Is this really a goat or some kind of ghost that can transform itself in different ways? He threw the goat at that place and rushed towards his home. The moral of the story is, one should not be carried away by what others say. Thank you.
श्रोते हो, या कार्यक्रमासाठी आम्हाला आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका कीर्ती चोपडे मॅम आणि संगीता जमकर मॅम यांचे तसेच ब्राह्मण सभा संस्थेचे अध्यक्ष श्री अविनाश देव सर, कार्यकारिणी सदस्या सौ अनघा देव मॅम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यात आपण ऐकणार आहोत वर्ग 5च्या कुमारी अन्वया निलेश पागदुणे हिची चंद्रयान ही स्वरचित कविता. तिची ही कविता किशोर ह्या मुलांसाठी असणाऱ्या मासिकात प्रदर्शित झालेली आहे.
भारत माझा देश महान, सोडले त्याने चंद्रयान. जगात होईल भारताची शान, जेव्हा पोहोचेल चंद्रयान. इस्रोच्या वैज्ञानिकांचा मला अभिमान, त्यांनी यशस्वी केले हे अभियान. जेव्हा उतरेल चंद्रयान, वाढेल साऱ्या जगाचे ज्ञान. होमी भाभा, अब्दुल कलाम हेच तर आहेत आमचे प्रेरणास्थान. विज्ञानाची कास धरू, जगात भारताचे नाव करू. राखू तिरंग्याचा मान, गर्वाने गाऊ राष्ट्रगान, गर्वाने गाऊ राष्ट्रगान.
बालशिवाजीच्या बालमित्रांनी किलबिल हा कार्यक्रम सादर केला. तो तुम्हाला कसा वाटला हे AKASHWANI AKOLA केंद्राला नक्कीच कळवा. ह्या कार्यक्रमाचे निवेदन केले होते साक्षी सहस्त्रबुद्धे यांनी, तांत्रिक साह्य होते पांडुरंग टिकार यांचे, तर सादर करते होते सूरज गोळे. ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती होती.